हत्तुरे वस्ती येथील टिकेकरवाडी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज, संत रविदास महाराज, संत सेवालाल महाराज यांच्या संयुक्तिक जयंतीनिमित्ताने मार्ग फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष संतोष भाऊ पवार यांच्या विद्यमानाने भव्य दिव्य स्वरूपाचे महाआरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. त्याचबरोबर आदित्य I care Solapur यांच्यामार्फत मोफत नेत्र तपासणी आयोजित करण्यात आली व आयुष्मान भारत कार्ड काढण्याच्या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास मार्ग फाउंडेशनच्या समन्वयिका श्रद्धा गायकवाड, उषा कसबे, सामाजिक कार्यकर्त्या ममता टिकेकर, भीमशक्ती बहुउद्देशीय मागासवर्गीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अविनाश इंगळे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज, संत रविदास महाराज, संत सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून उद्घाटन करण्यात आले. लहान मुलांना खाऊ वाटप करण्यात आला. कार्यक्रमास सम उपस्थित असलेले मार्ग फाउंडेशनच्या समन्वयिका श्रद्धा गायकवाड, सामाजिक कार्यकर्त्या ममता कुलकर्णी, भीमशक्ती बहुउद्देशीय मागासवर्गीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अविनाश इंगळे यांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमास मार्ग फाउंडेशनचे टिकेकरवाडी शाखेचे अध्यक्ष सूर्यकांत सगट, निखिल सगट, अनंत पवार, अविनाश जाधव, श्रीकृष्ण रणदिवे, अमोल हाटकर, नितीन सगट, कुमार हाटकर, मार्ग फाउंडेशन कुमठे शाखा अध्यक्ष नागनाथ वाघमारे, चंदन निकंबे, फॅमिली प्लॅनिंग असोसिएशनचे सुगत गायकवाड, सूरज कांबळे, कल्पना गाडगुडे, आकाश गायकवाड, व्यंकटेश कांची, आदित्य I केअरचे डॉक्टर किरण कीर्तने, आयुष्मान भारत योजनेचे सागर एकमल्ले, मल्हार देढे यांच्यासह मार्ग फाउंडेशन टिकेकरवाडीचे कार्यकर्ते व टिकेकरवाडी येथील ग्रामस्थ, महिला, लहान मुले बहुसंख्येने उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.